Lokvrutta news top 20 headlines 27 September 2024. जिल्ह्यात पावसाचा जोर उद्यापासून ओसरणार, हवामान खात्याचा अंदाज. गेल्या 3 दिवसांपासून पावसाचा धुमाकूळ, जनजीवन विस्कळीत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंसह दोन्ही उपमुख्यमंत्री रविवारी satara दौऱ्यावर. पाटणमध्ये विविध विकास कामांचे भूमिपूजन आणि लोकार्पण. जिल्ह्यातील धरणांच्या विसर्गात वाढ, पश्चिमेकडे संततधार सुरूच, नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा. गेल्या 24 तासात कोयना धरणात 125 मिलीमीटर पावसाची नोंद, पाणीसाठा 104.28 TMCवर. खंडाळा तालुक्यातील पाडेगाव येथे वसतिगृहात 11वीच्या विद्यार्थ्याची गळफास घेऊन आत्महत्या. आत्महत्येचे कारण गुलदस्त्यात, पोलिसांकडून तपास सुरू. पितृपक्ष संपताच राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा खासदार शरद पवारांकडून साताऱ्यातील इच्छुकांच्या मुलाखती. विधानसभेच्या उमेदवारीसाठी इच्छुकांची भाऊगर्दी. साताऱ्यात काँग्रेसकडून माण, वाई, कराड दक्षिण मतदारसंघाची मागणी. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय निरीक्षकांनी घेतला 6 मतदारसंघांचा आढावा. महाविकास आघाडीत जागा वाटपाचा तिढा वाढणार. वांग मराठवाडी धरणग्रस्तांचे जलाशयात उतरून जलसत्याग्रह आंदोलन, प्रकल्पग्रस्त आक्रमक, प्रशासनाकडून दुर्लक्ष होत असल्याचा आरोप. निवडणुकीनंतर काँग्रेसचाच मुख्यमंत्री होणार, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचे सूचक वक्तव्य. पोलीस असल्याचे सांगून महिलेचे मंगळसूत्र पळविले, जुनी MIDC परिसरातील प्रकार, 2 भामट्यांचे कृत्य. महाबळेश्वर पाचगणीवरील ताण होणार कमी, सह्याद्रीतील 82 कोटींच्या निसर्ग पर्यटन प्रकल्पाला शासनाची मान्यता. 4 झोनमध्ये स्थानिकांना मिळणार रोजगार. साताऱ्याच्या मोर्चे बांधणीसाठी शिंदे गट ॲक्शन मोडवर, महाबळेश्वरसह विविध तालुक्यात संवाद यात्रा. साताऱ्यात पालिकेकडून विविध रस्त्यांना मंजुरी, सातारकरांचा प्रवास होणार आता सुखकर. कोटेश्वर चौक ते गेंडामाळ नाका, बस स्थानक ते पारंग चौक रस्ते लवकरच चकाचक. खटाव तालुक्यातील अल्पवयीन मुलीच्या विनयभंग प्रकरणी मायणी येथील एकास 2 वर्षाचा कारावास, वडूज जिल्हा सत्र न्यायालयाचा निकाल.
कोयना प्रकल्पग्रस्तांना मिळणार दाखले, शासनाचा निर्णय. प्रमाणपत्र निर्गमित करण्याच्या निर्णयाचे प्रकल्पग्रस्तांमधून स्वागत. फलटण येथे बैलगाडा शर्यतीदरम्यान मारहाण, 9 जणांवर फलटण शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. निनाम येथे आढळला अनोळखी पुरुषाचा मृतदेह, बोरगाव पोलिसांकडून संपर्काचे आवाहन. साताऱ्यात 10 महिन्यात केवळ 82 कुत्र्यांचे निर्बीजीकरण, ठेकेदार संस्थेकडून कामाची चालढकल, नोटिसांनंतरही कारभार जैसे थे. साताऱ्यातील ओबीसी संघटनेच्या उपोषणाला वाढता पाठिंबा, उपोषणाचा आज 8वा दिवस, उपोषणकर्त्यांची प्रकृती चिंताजनक. उंब्रजमधील भोळेवाडी खिंडीत कचऱ्याचे साम्राज्य, स्थानिकांकडून टाकला जातोय कचरा, कायदेशीर कारवाईचा प्रशासनाला इशारा.
लोकवृत्त न्यूजला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.